शनिवारी कडेगावात फडणवीसांची तोफ धडाडणार. देवेंद्र फडणवीस यांची उद्या कडेगाव इथे प्रचार सभा. संग्रामसिंह देशमुख. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, भाजपाचे स्टार प्रचारक नामदार देवेंद्र फडणवीस हे सांगली लोकसभेचे भाजपा व महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारानिमित्त कडेगाव येथे स्वर्गीय सुरेशबाबा देशमुख चौक या ठिकाणी सभेला मार्गदर्शन करण्यासाठी दुपारी एक वाजता उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपाचे पलूस कडेगाव विधानसभा प्रमुख व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी दिली. पुढे बोलताना देशमुख म्हणाले की या प्रचार सभेला मार्गदर्शन करण्यासाठी भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माजी आमदार चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासह युती सरकारमधील मंत्री माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील उपस्थित असणार आहेत. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये घर टू घर प्रचार सुरू असून सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती, सर्व नगरसेवक, पदाधिकारी ताकदीने प्रचार यंत्रणात उतरले असून मोठे मताधिक्य या विधानसभा मतदारसंघातून भाजपा व महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना देणार असल्याचं संग्रामसिंह देशमुख यांनी सांगितलं.